देवेंद्र फडणवीस तुमचं करिअर उद्ध्वस्त झालंय, आता नरेंद्र मोदींना डाग लावू देऊ नका, मनोज जरांगेंचा इशारा. राज्यात मराठ्यांच्या पुढे येण्याची कोणाची मजल आहे का? आम्ही शांत बसलो आहोत म्हणून फायदा उचलू नका. देवेंद्र फडणवीस, मी तुम्हाला सांगतोय की मराठ्यांना त्रास देऊ नका. एकदा मराठा समाजाने अकराळ विक्राळ रूप धारण केलं की कोणीही थांबवू शकत नाही, असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केले आणि ते रविवारी बीडमधील सभेत बोलत होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. आमच्यावर वार करायचं थांबवा, तुमच्या एका चुकीमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डाग लागू शकतो. तुमचं करिअर उद्ध्वस्त झालंय म्हणून समजा, पण आता तुमच्या जिंदगीतील पश्चातापाचा दिवस येऊ देऊ नका, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी महायुती सरकारचा उल्लेख एक तात्या आणि दोन आप्पा असा केला आहे. eknathshinde आणि ajitpawar यांनी मोठं घर सोडून तुमच्याकडे आलेत. देवेंद्र फडणवीस यांनी जातीमध्ये भांडणं लावली पण काहीच उपयोग होत नाही. देवेंद्र फडणवीसांनी आता मराठ्यांच्या नादी लागू नये, गुपचूप आरक्षण द्यावं, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतील सर्वच समाजबांधव सज्ज झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना आता जागा राहिलेली नाही. त्यांनी या अनेक जातीत भांडणं लावून उपयोग नाही. धनगर समाजाला आणि लाडक्या बहिणींना देवेंद्र फडणवीस यांनी फसवल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला, मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती होते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही, म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतोय म्हणून, आता कोणी म्हणन का सांगन म्हणून. ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी अडवत नाही, ठीक आहे नाही म्हणता ना तुम्ही, आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यायनात, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस त्यांनी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते, याचा अर्थ सिद्ध झालं की त्या टायमाला तुम्ही शिंदे साहेबाला अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं. तुम्ही आठ महिने झाला आलात तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं.
सनदशीर मार्ग
आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानच?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये.
ए साम खाली घे.
तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अंमलबजावणी करा तोवर आम्ही बोलायला तयार. एकदा सत्तावीसला अंतरवाली सोडली, एकोणतीसला मग तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तवर नाही.
स्वयंघोषित स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियडमध्ये आपण तिकडं घेऊन जाताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द, कारण एक त्यांचा मुकादम आहे परत येवल्याला, ती एक शिक्षण आहे. आपण असं म्हणा त्यांनी ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
सरळ बघा, फक्त पलीकडे मान करा असं म्हणणं आहे त्यांचं.
तुम्हाला तर ठीक नसता सरकार कारवाई करायला बसलंय असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का अंतरवाली?
हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते.
योगेश, खाली घे ना मोबाईल जरा बूम अशी.
तुम्ही सनशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना.
अरे योगेश,
आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली,
अरे हात खाली थोडा.
यस.
कुणाला काही त्रास दिला, ते न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही. ते षडयंत्र बोलते, ते ते नाही बोलत.
तुम्हाला शरद
ते फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागला.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतोय.
कोण? अरे लय पागल धावण्याचे आहेत.
शरदचंद्र पवार हे.
मग मग तोंड मग आबा असं आहे, हे पागल असले ना लय येडगांडीचे. मोगम काही सांगितलं.
योगेश, खाली घे ना यार बूम तू.
आधी म्हणले शिंदे साहेब आहे, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही ajitpawar करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो. यांना सापडा ना मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज जातवान सगळ्या ताकदीनं लढ्यात येतो, जे लागन त्या ताकदीनं.
Bureau report, S B N Marathi.